जय महाराष्ट्र. काल नांदेडहून कुबेर भंडारीकडे जात असताना जालन्याच्या अलीकडे टोल नाक्याच्या पुढं माझ्या गाडीला अपघात झाला आणि माझ्या गाडीचं नुकसान झालं. जालन्याकडून एक छोटा हत्ती नांदेडच्या दिशेने येत होता आणि त्यांनी त्याला उजव्या साईडला जायचं होतं. त्यांनी डिवायडर कट पॉईंटमधून अचानक उजव्या साईडला वळल्याने माझ्या गाडीचा अपघात झाला. गाडीचं नुकसान झालं, परंतु गाडीमध्ये कुणालाही खरोचसुद्धा या ठिकाणी आलेली नाही. म्हणून माझ्या सर्व जनतेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, भगवंताचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, आई जगदंबा मातेचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. मला कुठली दुखापत किंवा खरोचसुद्धा या ठिकाणी आलेली नाही. माझ्या सर्व हितचिंतकांनी, माझ्यावरती प्रेम करणाऱ्या सर्व जनतेने कुठेही हिरावून जाऊ नये. मला कुठलीही इजा झालेली नाही, दुखापत झालेली नाही आणि गाडीमध्ये ड्रायव्हरसहित कुठल्याही माणसाला एकही दुखापत झाली नाही किंवा कुठेही खरोच त्यांना आलेली नाही. चिंता करायची गरज नाही. अतिशय सुखरूप या ठिकाणी मी आहे, त्यासाठी आपण काळजी करू नका. मी उद्याला नांदेडमध्ये येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.